और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली पश्चिमेतील ह प्रभागातील देवीचा पाडा परिसरात रविवारी रात्री घडलेल्या दुर्घटनेनं परिसर हादरला आहे. खेळत असताना नाल्यावरचे झाकण उघडलं असल्यानं तेरा वर्षीय मुलगा त्यात पडून वाहून गेला आणि त्याचा मृत्यू झालाय. आयुष कदम वय वर्ष तेरा असं या मृत मुलाचं नाव असून तो शांताराम निवास, देवीचा पाडा, जगदंबा माता परिसरातील कुटुंबासोबत राहत होता. आयुष स्वामी विवेकानंद शाळेच्या अरुणोदय शाखेत सातवीत शिकत होता. रविवारी रात्री साडे दहाच्या सुमारास तो इतर मुलांसोबत खेळत असताना नाल्यावरील उघड्या झाकणाच्या छिद्रातून थेट नाल्यात कोसळला. स्थानिकांनी आणि एका नागरिकाने तातडीने बचाव प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे आयुष हाती लागला नाही. माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. जवळपास तासाभराच्या शोधानंतर नाल्याच्या खाडी मुखाजवळ आयुषचा मृतदेह तरंगताना आढळला. त्याला बाहेर काढून पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या घटनेनंतर परिसरात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामचंद्र चोपडे तसेच सामाजिक कार्यकर्ते बाळा म्हात्रे, मनोज वैद्य, विजय भोईर यांनी घटनास्थळी जाऊन नागरिकांना शांत केलं. मात्र परिसरात अजूनही हळहळ आणि संतापाचं वातावरण आहे.
ही घटना घडली अ, जवळपास पावणे नऊ साडेआठच्या दरम्यान. त्याच्यानंतर जवळपास गर्दी रश भरपूर असल्या कारणाने तिकडे भरपूर प्रॉब्लेम होत होता. म्हणजे हे ह्या गोष्टी कोणाला माहीत नाही. ज्या मुलाला वगैरे ह्या गोष्टी माहीत होत्या त्यांनी घरी जाऊन सांगितलं की असं असं झालंय. मग अ, त्या चाळीतील लोक आले, म्हणजे त्याचे वडील वगैरे आले, मग शोधाशोध चालू झाली. त्याच्यानंतर खूप वेळा एक अ, पंधरा अर्ध्या तासाचा गॅप निघून गेला. त्याच्यानंतर ह्या गोष्टी आम्हाला कळल्या आमच्या मित्रांथ्रू. मग आम्ही धावून आलो मंदिराकडे. त्याच्यानंतर आम्ही चालू केलं ब- अ, आपले जे नगरसेवक आहेत बाळा दादा त्यां- त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यानंतर लारा दादा आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं की त्यांनी नंतर आम्हाला ते फायर ब्रिगेडवाल्यांचे नंबर वगैरे दिले. माझ्या मित्राने एका नंबर काढून दिला. तर ते नंबर केल्यानंतर त्यांना आम्ही कॉल केला. ते आले पंधरा मिनिटात. पण पुढचं जे होतं म्हणजे ते आले पंधरा मिनिटानंतर, त्याच्यानंतर ते पाऊण तास जवळपास त्यांचं काहीच करत नव्हते. म्हणजे ना कुठे शोधाशोध, फक्त बॅटरी वगैरे घेऊन इकडे तिकडे शोधाशोध त्यांची चालू होती. पण ना उतरायला त्यांच्याकडे शिडी होती ना काही त्यांच्याकडे मोठे असे टॉर्च वगैरे होते. पण अ, नंतर ते पुढे म्हणजे कसं झालं, अ, ते आमची जी मुलं होती, आमचा वेदांत वगैरे आहे, त्यांना मी बोलवलेलं फोन करून, त्यांना पण ते उतरू देत नव्हते.
अ, म्हणजे काय त- तुम्ही पण नका, हे सगळं रिस्की आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पोलीस आले, पोलीस पण
तिकडे तिकडे झाकण अगोदर नव्हता की नंतर होता, काढला काय?
ऍक्च्युली काय ऍक्च्युली काय माहिती आहे, तिकडे एम एम आर डीचं काम चालू होतं एक अ, दोन तीन महिन्यापूर्वी. तेव्हा त्यांनी ते झाकण जे होतं, त्यांच्या मोठ्या गाड्या येऊन येऊन ते झाकण तुटले, पण त्यांनी काय ते बदललं नाही, काहीच केलं नाही. त्याला फक्त अ, अ, जो खड्डा पडलेला तो तसा होता म्हणून आमच्या मंडळाच्या पोरांनी ते बॅरिकेड आणून लावलेले का तर त्याच्यात म्हणजे कोण पडू नये. त्यांना आम्ही वारंवार सांगत होतो, अ, पण त्यांनी काय ते अ, केलं नाही. फक्त आम्ही तोंडी सांगत होतो, पण त्यांनी पण ते काय त्याचं पुढे काय केलंच नाही, ना झाकण लावलं ना काय लावलं. बरं, अशामुळे हा मोठा अपघात झालाय.
आपल्या इथे जगदंबा मंदिर आहे ना, तिथे त्यांचा कार्यक्रम असतो नऊ दिवस नवरात्रीचा. तर तो आमच्या एरियातला पोरगा जेवायला गेलेला, तो जेवून हात धुवायला म्हणजे तिथं गेलेला चेंबरच्या इथं नाल्यावर. ते नाल्याच्या इथं झाकण ओपन होतं त्यांचा, त्याचा झाकणाचा तुटलेला होता, तर तो हात धुवायला गेला, तो तिथे तर पडला. तिथं पडला तर हे मंदिरवाल्यांनी काय केलं, तो पडला ना तर लगेच हे करायचं ना, तर त्यांनी परत बॅरिगेट लावले. ते कोणालाच माहिती नव्हते, लहान पोरं होते, ते यांना जाऊन सांगितलं. तेव्हा यांना जाऊन सांगितलं तेव्हा कळालं की तिथं पोरगा पडलाय. तरी त्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही, ना फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं ना कोणालाच बोलवलं. तेव्हा हे मंडळाचे अध्यक्ष दे साटम, त्यांनी जेव्हा फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं तेव्हा आम्ही तिथं पोहोचलो. तरी फायर ब्रिगेडवाल्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही दोन तास. तेव्हा आमच्याकडे ऑक्सिजन मास्क नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा, मग फायर ब्रिगेडवाले काय करणार? त्यांना आम्ही सांगत पण होतो आम्ही उतरतो, त्यांनी आम्हाला पण उतरू दिलं नाही. आम्ही मंडळवाल्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन शेवटी आम्ही त्याला बाहेर काढलं उड्या मारून.
उड्या मार.
मंदिराच्या ट्रस्टीचं काय माहिती का, ते दरवर्षी ना आपल्या इथलं जे रहिवासी राहतात ना मंदिराच्या बाजूला, त्यांना असे खालच्या लेवलची पातळी देतात. कोण बायका जेवायला उभ्या राहायला त्यांना बोलतात नाही इथं नाही, इकडे जा. पाठी पण ते बोलून दाखवलेलं त्यांनी की आम्ही इथल्या गरिबांना जेवायला घालतो. पाठ त्याच्या पाठच्या पण वर्षी एक अँब्युलन्स होती, इथे अपघात झालेला, तर त्यांनी अँब्युलन्सला जायला जागा नव्हती, त्याची फिरवून अँब्युलन्स पाठवली इथे दरवर्षी.
काल होऊन सुद्धा एवढे जेवत होते.
आणि काल काय विषय आला तर पोरगा पडून पण ते लोक दोन तास जेवण करत होते, दोन तास त्यांचा कार्यक्रम चालू होता, तरी एकही माणसाने कार्यक्रम बंद केला नाही, एकही माणूस धावून आले नाही.
आणि दगड पडला म्हणून
हा, आणि बोलवते दगड पडला आणि त्यांनी बॅरिगेट पण लावून टाकले. माणूस पोरगा पडल्यानंतर त्यांनी स्वतःनी बॅरिगेट लावले.
आणि एवढं पण बोलतात की बोलते जा.
नंतर
घटनास्थळी फायर ब्रिगेड किती वाजता पोहोचले आणि का- त्यांच्याकडून काय सहकार मिळाला?
घट फायर ब्रिगेडची गाडी जेव्हा घटना झाली त्याच्यानंतरून पावणे पाऊण तासानंतरून आली, तरी पाऊण तासानंतरून गाडी आली ना तरी त्यांच्याकडून एकही कोणत्याही गोष्टीचं काय हे झालेलं नाही.
रिस्पॉन्स.
ते आम्ही आम्ही बी त्यांना सांगत होतो तुमच्याकडे ऑक्सिजन मास्क असतील तर तुम्ही शोध मोहीम चालू करा. ते आम्हाला सांगत होते नाही सकाळी सहा नंतर जेव्हा भरतीचं पाणी उतरेल त्याच्यानंतर आम्ही शोध मोहीम चालू करू. त्यांच्याकडे आम्ही सगळं विचारलं त्यांना, नाही तर आम्ही उतरतो, तरी पण ते काय बोलत ते पोलिसां पोलीस पण आम्हाला सांगत होते की नका तुम्ही उतरू नका, ते त्यांचं काम करतील. मग त्यांचा फायदा काय? आपत्कालीन स्थितीसाठी ते फायर ब्रिगेड बनवलेला असतो ना, ना त्यांच्याकडे त्यांचे इन्स्ट्रुमेंट आहे ना ऑक्सिजन मास्क ना काय नाही, फक्त ते त्यांचं सेफ्टी जॅकेट आणि दोन टॉर्च घेऊन फिरत होते इकडून तिकडे इकडून तिकडे, आणि आम्हाला उलट सुलट बोलवते नाही तर तुम्ही करा. आम्ही करायला पण नाही. शेवटी आमच्याच मदतीने त्याला बाहेर काढले आम्ही.
फायर ब्रिगेडचा फायदा काय?
पाडा जगदंबा रहिवासी मंडळाकडून बोलतोय. मित्रांनो, मी म्हणजे सं काल झालेला किस्सा एक आपल्या आपल्या विभागातील बारा वर्षाचा मुलगा होता एकनाथ कदम म्हणून या साहेबांचा. पण जगदंबा मंडळाच्या म्हणजे जगदंबा ट्र- मंदिर आहे ना, त्या ट्रस्टीने गेले नऊ दिवस म्हणजे गेले अनेक वर्ष त्यांचं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. पण जे काल घडलं त्यांच्या गैर गैरवर्तनामुळे घडलं. जिथे म्हणजे जे झाकण त्यांनी झाकण नाही मतलब अर्ध तुटलेलं होतं झाकण, पण जिथे बॅरिकेड लावलेले होते जगदंबा म- मित्रमंडळातर्फे, पण ते बॅरिकेड त्यांनी साईडला करून त्यांचा सांड पाण्याचं हे करण्यासाठी त्या लोकांनी हे केलेलं होतं. त्या अशा गैरवर्तनामुळे त्यांचा आपला एक भाऊ आपल्यातून निघून गेलाय.
म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की ही चूक मंदिराची मंदिर
मंदिरा ट्रस्टीमुळे.
मंदिरा ट्रस्ट जबाबदारी आहे याची सर्वांची.
त्यांचं दरवर्षी तेच असतं. आता.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.